नमस्कार नमस्कार नमस्कार. ठीक आहे. आपल्या सर्वांचं या जिल्हास्तरीय मूल्यवर्धन प्रशिक्षणाकरिता आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज रोजी हे प्रशिक्षण आपण आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सुरू करतोय. या प्रशिक्षणाचा हेतू काय, हा प्रशिक्षणाची असणारी पार्श्वभूमी काय, ती मी आपल्याला थोडक्यामध्ये सांगतोय. हे जे मूल्यवर्धन जे प्रशिक्षण जे आहे ते शांतीलाल मुत्ता फाउंडेशन अंतर्गत दोन हजार आठ पासून आपण राबवतोय. प्रथमतः प्रायोगिक तत्वावरती आपण दोन हजार आठ मध्ये बीडमध्ये साडेचारशे शाळांमध्ये चारशे पन्नास शाळांमध्ये हा मूल्यवर्धन उपक्रम प्रभावीपणे राबवला. या उपक्रमाची असणारी व्याप्ती दोन हजार पंधरा पर्यंत एवढी वाढली. तत्कालीन मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या उपक्रमाला राष्ट्रीय कार्यक्रम म्हणून घोषित केलं. दोन हजार एकोणीस पर्यंत ते दोन हजार वीस पर्यंत हा उपक्रम आपण राज्यातील जवळपास चौसष्ट हजार शाळांमध्ये घेऊन पोहोचलो होतो. आपल्याला माहित असेल, आपण परिचित असाल, आपण दोन हजार वीसच्या शैक्षणिक वर्षाच्या शेवटी मूल्यवर्धनचा मेळावा देखील घेतला होता. आपल्यातील बहुतांश शिक्षकांनी त्याच्यामध्ये सहभाग देखील नोंदवला होता. कालांतराने पाहायला गेलं तर पुढील अवधीमध्ये कोरोनाचं एक संकट आलं आणि त्यामध्ये हा मूल्यवर्धनचा असणारा जो उपक्रम आहे तो थांबला गेला. चालू वर्षामध्ये देखील राज्य शासन आणि शांतीलाल मुत्ता फाउंडेशन यांच्यामध्ये एम ओ यू झालेला आहे. त्यानुसार हा जो उपक्रम आहे तो राज्य शासनाचा उपक्रम आहे आणि हा उपक्रमाच्या अंमलबजावणीसाठी शांतीलाल मुत्ता फाउंडेशन आपल्याला सहकार्य करेल. या प्रशिक्षणामध्ये किंवा या प्रशिक्षणाची सुरुवात, या उपक्रमाची सुरुवात जी होती ती आपण प्रथमतः राज्यस्तरावरती केली. राज्यस्तरावरती चौदा जुलै ते अठरा जुलै दरम्यान आपल्याकडे उपस्थित असणाऱ्या आपल्या जिल्ह्यातील छत्तीस शिक्षकांना आपण प्रशिक्षण दिलं, ज्यांनी हे प्रशिक्षण पुणे येथील असणाऱ्या वाघोली कॅम्पसमध्ये परिपूर्ण केलं. खूप चांगल्या पद्धतीने हे परिपूर्ण प्रशिक्षण घेतलं आणि त्यानंतर याचा असणारा जो दुसरा टप्पा जो आहे त्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण आता पदार्पण करत आहोत, तो म्हणजे जिल्हास्तरीय मूल्यवर्धन प्रशिक्षण. हे प्रशिक्षणाच्या आयोजनाची जबाबदारी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था वेळापूर अंतर्गत होते. त्याचबरोबर हे प्रशिक्षण जे आहे आपल्या जिल्ह्यामध्ये असणारे अकरा तालुके, त्याचबरोबर महानगरपालिका अशा बारा ब्लॉकमध्ये हे प्रशिक्षण आपलं चालू होते. पाच वेगवेगळ्या ठिकाणी या ठिकाणी हे प्रशिक्षण सुरू होत आहे. याच्यामध्ये हे प्रशिक्षण सुरू होत असताना आपण केंद्रनिहाय दोन शिक्षकांची निवड केली, कृतिशील शिक्षकांची निवड केली आणि मलाही अभिमान वाटतो आपल्याकडे या उपक्रमामध्ये आपली सर्वांची निवड झाली, त्याबद्दल पुनश्च वेळ एक वेळ आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो.
त्यामध्ये या उपक्रमाची सुरुवात करत असताना जवळपास पाच वेगवेगळ्या ठिकाणी आपण हा मूल्यवर्धन उपक्रमाचं जे जिल्हा प्रशिक्षण आहे ते घेतोय. त्याच्यामध्ये सोलापूर या ठिकाणी घेतोय, जवळपास अक्कलकोट, बार्शी, उत्तर, दक्षिण आणि त्याचबरोबर असणारं महानगरपालिका असं पाच तालुक्याचं प्रशिक्षण सोलापूर इथं आज संपन्न होतंय. त्याचबरोबर मोहोळ आणि पंढरपूर यांचं संयुक्तिक प्रशिक्षण पंढरपूर येथे संपन्न होत आहे. सांगोला आणि मंगळवेढा यांचं संयुक्तिक प्रशिक्षण सांगोला येथे संपन्न होत आहे. त्याचबरोबर करमाळा आणि माढा यांचं देखील संयुक्तिक प्रशिक्षण करमाळा येथे संपन्न होत आहे आणि त्याचबरोबर माळशिरस या देखील तालुक्याचं जे प्रशिक्षण आहे ते माळशिरस या ठिकाणी संपन्न होत आहे. सदर प्रशिक्षण चार दिवसाचं असून या चार दिवसामध्ये आपण सर्वजण उपस्थित राहाल, वर्धनची असणारी संकल्पना समजून घ्याल अशी आशा व्यक्त करतो. जवळपास आपलं उद्दिष्ट जे आहे जिल्हा प्रशिक्षणामध्ये चारशे अडुसष्ट लोकांना आपण प्रशिक्षण देणार आहोत आणि तुमच्या मार्फतच पुन्हा सोळा हजार तीनशे अठ्ठेचाळीस इतक्या शिक्षकापर्यंत आपल्याला हे प्रशिक्षण घेऊन जायचं आहे. याच्यामध्ये हे मूल्यवर्धनचं जे प्रशिक्षण जे आहे किंवा मूल्यवर्धनचा उपक्रम जो आहे कुठे, हा आपल्या मनामध्ये प्रश्न असेल. तर हा मूल्यवर्धनचा उपक्रम जो आहे तो स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषद, नगरपालिका, मनपा, त्याचबरोबर खाजगी अनुदानित पहिली ते इयत्ता आठवीच्या वर्गापर्यंत हा मूल्यवर्धनचा असणारा उपक्रम आपण राबवणार आहोत. या उपक्रमामध्ये आपण सर्वजण मनस्वी सहभागी व्हाल, असणाऱ्या सर्व संकल्पना समजून घ्याल व आपल्या आज जे तुम्ही प्रशिक्षणार्थी म्हणून या ठिकाणी उपस्थित राहिलात तेच प्रशिक्षणार्थी उद्या तुमच्या तालुका स्तरावर, केंद्र स्तरावरती प्रशिक्षक म्हणून उत्तम भूमिका निभावाल अशी आशा व्यक्त करतो आणि माझा असणारा प्रास्ताविक मी या ठिकाणी संपवतो.